नमस्कार मित्रांनो, आपण पाहतच आहात आपल्या या चॅनलवरती पैलवानांबाबत माहिती मिळत असते आणि अशाच पैलवानांबाबत आपल्याला काही रोचक माहिती जाणून घेण्याची एक प्रबळ इच्छा असते आणि तीच इच्छा पूर्ण करण्यासाठी हे व्हिडिओज मी आणत असतो. तर मित्रांनो, आज पुन्हा एकदा पैलवान युवराज पाटील यांच्याबद्दलची आपण एक रोचक माहिती आणलेली आहे. तर व्हिडिओ नक्कीच तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि या व्हिडिओमध्ये सांगितलेली जी माहिती आहे ती तुम्हाला आवडेल ही मला आशा आहे. तर मित्रांनो, उत्तरेतला सतपाल ताकदीचा पैलवान, त्याला हरवण्याची जिद्द बाळगली. पैलवान युवराज पाटीलचा पहाटे चार पासूनचा सराव सुरू होता. माझ्या नियमांबाबत त्याची कुठलीच तक्रार नव्हती. त्याने पुन्हा एकदा तीन वेळा सतपालला हरवले. आमच्या कष्टाचे चीज झाले. मात्र आम्ही घडवलेल्या पैलवानाची अंत्यदर्शन घेण्याची वेळ माझ्यावर आली होती. तो माझा मानसपुत्र. आज तो हयात नसला तरी माझा कुस्तीतला संघर्ष संपलेला नाही. नवोदित पैलवानांना मार्गदर्शन करण्याचे काम सुरू आहे. दादा उर्फ वस्ताद बाळ गायकवाड कुस्तीतल्या अनुभवांचा खजिना रीता करीत होते. वयाच्या शहाऐंशी या वर्षी त्यांचा कोल्हापुरी बाणा कायम आहे. प्रसिद्धी नशा आहे, एकदा डोक्यात गेली की ती दारूपेक्षा वाईट, असे ते सांगत होते. लहानपणापासूनच्या कुस्तीतील प्रवासाची माहिती ते देत होते. जिनप्पा आकीवाटे त्या काळातला मोठा पैलवान. त्याला आंघोळीसाठी वेळ लागायचा. त्याची आंघोळ झाल्यावर छोट्या पैलवानाचा नंबर लागायचा. त्यामुळे छोटे पैलवान लंगोट पाण्याच्या हौदाच्या नळाला अडकून जायचे. जिनप्पा ते लंगोट धुवून टाकायचे आणि पैलवानांना तो कोठे वाळत टाकलाय हेही सांगायचे. देवासमान पैलवानांचे संस्कार माझ्यावर झाले, तेच माझ्या खडतर आयुष्याचे टॉनिक आहे. मित्रांनो, आजोबा गणपतराव गायकवाड वस्ताद होते. वडील राजाराम सुद्धा पैलवान होते. मोतीबाग तालमीत मी कुस्तीचे धडे घेतले. तिथल्या मोठ्या पैलवानांचे संस्कार माझ्यावर झाले. माझ्या आईचे सहा महिन्याचा असताना निधन झाले. थोरली बहीण नर्मदा इंगवले हिने मला लहानाचे मोठे केले, असेही श्री गायकवाड यांनी सांगितले. मोतीबाग संस्थानाची तालीम, या तालमीसाठी तेरा वर्ष एका दाव्यात होतो. त्याचा मानसिक त्रास खूप झाला. वकील तालमीचा असल्यामुळे दावा जिंकणार याची खात्री होती. कुस्तीसाठी वाहिलेले आयुष्य अखेर सार्थक ठरले. आज तालमीचे पैलवान गावागावातील मैदाने जिंकतात, शिवाय वेगवेगळ्या किताबाचे मानकरी ठरत आहेत. खरी कॉर्नरला तालमीचे कार्यालय होते. त्याच्या मागे एक मोलकरीण तिच्या लहान मुलांसह राहत होती. तिचा आकस्मिक मृत्यू झाल्याने मुलगा पोरका झाला. त्याची जबाबदारी मी घेतली. तो मुलगा ग्रॅज्युएट झाल्यानंतर त्याला मराठा बँकेत क्लार्क म्हणून नोकरी मिळाली. पुढे तो ब्रांच मॅनेजर बनला. एकीकडे कुस्ती आणि दुसरीकडे त्याची देखभाल ही तारेवरची कसरत मला करायला लागली होती. तर मित्रांनो, आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, हा मी म्हणजे कोण आणि ही कोणाबद्दल सांगितलेली माहिती आहे. तर मित्रांनो, युवराज पाटील यांचे वस्ताद ही त्यांच्याबद्दलची माहिती आहे आणि त्यांनी सांगितलेली ही गोष्ट आहे की कशा प्रकारे त्यांनी तालमी व्यतिरिक्त कोणकोणतं कार्य केलेलं आहे. तर मित्रांनो, आशा करतो तुम्हाला ही माहिती आवडली असेल आणि जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका, कारण आपल्या या चॅनलवरती अशाच प्रकारच्या पैलवानांची माहिती मिळत असते, महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी आणि रुस्तम हिंद. आणि मित्रांनो, आपल्या या चॅनलवरती संपूर्ण प्लेलिस्टही आहे, तर तीही प्लेलिस्ट तुम्ही चेक करू शकता. तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या पैलवानासोबत, पैलवानांच्या माहितीसोबत. तर पुढच्या व्हिडिओपर्यंत धन्यवाद.